मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण विमानातील परिस्थिती. आपत्तीजनक जेव्हा परिस्थिती येते तेव्हा नेहमीच वैमानिकाला दोष दिला जातो, त्या विमान कंपनीला दोष दिला जातो. पण अशी आपत्कालीन परिस्थिती केवळ विमानात कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे किंवा चुकीच्या पद्धतीमुळे येते असं नाही. कारण विमानाची प्रत्येक वेळी काळजी घेतली जाते विमान उड्डाण करताना. ती कशी घेतली जाते इथपासून ते विमानामध्ये कोणत्या कोणत्या अशा यंत्रणा असतात ज्या आपत्कालीन परिस्थितीत काळजी घेतात वगैरे वगैरे, या सर्व गोष्टींची आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. आणि हा व्हिडिओ बनवतोय आपण अहमदाबाद येथील झालेल्या विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, विमान ही अशी एक सेवा आहे की जी जी सेवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांना फार कमी चान्सेस असतात की काहीतरी करण्याचे. जसे आपण रोडवरून गाडी चालवतो आहे, आपल्याला समोरून आपल्या गाडीच्या आपल्या गाडीवर आदळण्यासाठी गाडी येते दुसरी, असं तुम्हाला कळलं किंवा तुमच्या तुमच्या बाजूनच तुमच्या तुमची जिथून गाडी जाते त्या विरुद्ध दिशेने गाडी येते आणि ती गाडी आपल्या गाडीवर आपटणार अशी तुम्हाला खात्री झाली की तुम्ही गाडी रस्त्याच्या कडेला घालू शकता, भलेही पुढे काय भिंत वगैरे असेल तर त्या भिंतीवर नेऊन आदळू शकता, पण त्या गाडीला चुकवू शकता. ओके, असं ह्या गोष्ट ह्याच्यातली झाली, आपल्या जमिनीवरच्या झाल्या. पण हवेत जेव्हा मान हवेत जेव्हा विमान असतं तेव्हा खूप कमी संधी राहतात आणि खूप आयत्यावेळी निर्णय घ्यावे लागतात वैमानिकाला. एखादा पक्षी समोर आला तर त्या पक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करणं इथपासून ते अगदी आपत्कालीन परिस्थिती म्हणजे एखादी कळलं की बाबा आता उड्डाण आपण वर आकाशात तर आलो आहे, पण आपल्याला समोर उड्डाण नेण्यास म्हणजे विमान चालवण्यास काही अडचणी येत आहेत असं जर जेव्हा कळलं तेव्हा आपत्कालीन परिस्थितीत विमान उतरवायचं कुठे इथपासून सगळा प्रश्न असतो. कारण जिथून विमान उड्डाण करतं आहे ज्या जमिनीच्या वरून त्या जम त्या ज जमिनीवर कदाचित वस मानवी वस्ती असू शकते, तिथे मोकळी जागा पाहिजे ती नसेल तर वैमानिकाला हा प्रश्न पडतो की आता करायचं काय. बरं, हवेत जास्त वेळ विमान असंच ठेवायचं का? आता जसं अहमदाबाद दुर्घटना झाली तसं जर काय झालं तर काय करायचं, हे सगळे प्रश्न वैमानिकाला त्या त्यावेळी हाताळावे लागतात. आणि एवढं गोष्ट पटकन हाताळणं हे मानवी बुद्धीच्या पलीकडचं असतं म्हणायला गेलं तर. कारण एवढ्या मोठ्या प्रवाशांच्या जबाबदारीचं ओझं हे वैमानिकावर असतं.
आणि आपण मी मगाशी तुम्हाला रस्त्याचं उदाहरण दिलं. रस्त्यात आपण रस्त्यावरनी जात असताना आपण कोणताही निर्णय घेऊ शकतो, भले आपल्या गाडीचं नुकसान होईल पण आपले प्राण वाचू शकतात. तसं हवेत असताना नाही. आज आपण अहमदाबादमधील विमान दुर्घटनेनंतर काही लोक पायलटला दोष देतात, पण आपण तिथे असतो, तोही माणूस आहे. आपण तिथे असतो तर आपण एवढ्या पटकन निर्णय कुठला घेऊ शकतो? काय रस्त्यावरनी चाललो आहे ना, रस्त्यावरनी वाहन चालवणे इतकं विमान चालवणं सोपं नसतं. भलेही तुम्हाला विमान चालवता येईल, जसे रस्त्यावर गाडी खूप लोकं चालवतात पण त्यांना रस्त्याचे नियम माहिती नसतात किंवा समोरून जर गाडी आली तर काय करावे, कारण त्यांच्या गाडीला ब्रेकच नसतो. ब्रेक नसतो म्हणजे ते ब्रेक कधीच लावत नाही, दुसऱ्या समोरच्यांना ब्रेक लावावं अशी त्यांची इच्छा असते. तसं मला सांगा, इतकं ते सोपं नसतं. विमाना हवेमध्ये असताना आयत्यावेळी निर्णय काय घ्यावे ते वैमानिकाला खूप जबाबदार निर्णय घ्यावे लागतात, कारण त्यांच्यावर त्यांच्या जबाब त्यांच्या खांद्यावर अडीचशे ते तीनशे व्यक्तींचं ओझं असतं, प्रवाशांचं ओझं असतं. तर मित्र हो, असंही म्हटलं जातं की हे बोईंगचं विमान होतं आणि बोईंगच्या विमानांचे गेल्या काही वर्षांमध्ये सहा ते सात हजार अपघात झालेले आहेत. तर आता ते का झाले याची त्या त्यावेळी कारणमीमांसा. आता मित्र, ज्यावेळी वा विमानाचा अपघात होतो त्यावेळी त्याची पूर्णतः चौकशी केली जाते. वेगवेगळ्या टीमकडून, वेगवेगळ्या संस्थांकडून, ज्या गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत त्यांच्याकडून चौकशी केली जाते. आणि त्या चौकशी आता समजा बो आज परवा जे विमानाचा अपघात झाला ते अमुक एका कंपनीचं विमान आहे, तरी चौकशीचा अहवाल हा त्याच्यात काय त्रुटी होत्या किंवा कोणाची चूक होती ह्या सगळा अहवाल जो आहे ना तो प्रत्येक विमान कंपनीला कळवला जातो. म्हणजे असं ना, आता समजा बोईंगचं विमान आहे की की ते फक्त बोईंगच्या कंपनीनं कंपनीलाच कळवला जातो की हे तुमच्या विमानामध्ये त्रुटी होत्या किंवा काय. तर असं नाही केलं जात की त्या विमान काय त्याच्या त्रुटी होत्या त्या सर्व कंप विमान कंपन्यांना कळवल्या जातात, जेणेकरून त्यांच्याकडून अशी चूक होऊ नये जी बोईंगच्या बाबतीत झाली असं. हा एक महत्त्वाचा विषय असतो. दुसरी गोष्ट म्हणजे विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स असतो. हा ब्लॅक बॉक्स जो असतो तो कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत टिकून राहतो. आता तुम्ही पाहिलं आहे की परवा <clears throat> विमानानं विमानाचा जेव्हा अपघात झाला तेव्हा विमानानं पेट घेतला. विमानानं पेट घेतल्यानंतर सर्व माणसांचा कोळसा झाला, पण ब्लॅक बॉक्स त्याच्यातून पूर्णपणे वाचला. कारण ब्लॅक बॉक्सचं कसं असतं की हा जो बॉक्स असतो तो असा तऱ्हेनं तयार केलेला असतो की तो कुठेही पाण्यात पडला किंवा कुठेही विमान जळून गेलं तरी त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. आता हे ब्लॅक बॉक्सचं काम काय राहतं तर तो सगळा डेटा जो असतो तो फीड करतो. मागच्या दोन तासांमधला काहीतरी एवढा तो डाटा त्याच्यामध्ये फिक्स असतो. त्यामुळे अहमदाबाद दुर्घटने दुर्घटना ही कशामुळे झाली हे ब्लॅक बॉक्समुळे लगेच उलगडणार आहे. तरीसुद्धा त्याची इतर तांत्रिक चौकशी केली जाईल, असं नाही की ब्लॅक बॉक्सवरच हे ठेवलं जाईल, पण त्याची या सर्व प्रकरणाची तांत्रिक चौकशी केली जाईल. का झाला नेमका अपघात, कोणाच्या ह्याच्यामुळे झाला वगैरे वगैरे, विमानात काही दोष होते का. आता मित्र, विमानाची काळजी कशी घेतली जाते हे आपण पाहू. विमान उड्डाण करण्यापूर्वी त्याची सर्व तऱ्हेची तपासणी केली जाते. महत्त्वाचं म्हणजे आता सर्व तऱ्हेची म्हणजे काय, तर विमानाच्या पंखे व्यवस्थित आहेत ना, विमानाचं दोन्ही इंजिन काम करतायत ना, विमानामध्ये सगळी जी विद्युत यंत्रणा असते ती व्यवस्थित आहे ना, आपत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणजे हवेमध्ये विमान गेल्यानंतर आपत्कालीन परिस्थिती आली, एखाद्या प्रवाशाला जर काय अस्वस्थ वाटायला लागलं वगैरे वगैरे, तर ती मेडि मेडिसिन मेडिकल व्यवस्था जी असते ती व्यवस्थित आहे ना, इथपासून सर्व गोष्टींची तपासणी केली जाते. मी तुम्हाला जुजबी गोष्टी सांगितल्या. इथपासून ते अगदी विमान उड स उड्डाण करण्यास सज्ज आहे ना, विमानाचे टायर व्यवस्थित आहेत ना, या सर्व सर्वाची तपासणी केली जाते. ती तपासणी वैमानिकाबरोबरच सुरक्षा यंत्रणा करते. सुरक्षा यंत्रणेनंतर जी इंजिनियरची टीम असते ती करते. प्रत्येक विमानाची बरं, ही छोट्या छोट्या विमानांचीच ना, मोठ्या विमानांचीच नव्हे, सर्व विमानांची अशी तीन ते चार टीमकडून तपासणी केली जाते. मग वैमानिक त्याच्यावर सही करतो. वैमानिक त्या रिपोर्टवर सही करतो की हे विमान मी पूर्णपणे तपासलेलं आहे आणि ते उड्डाण करण्यासाठी सज्ज आहे. आणि त्यानंतर विमानाला उड विमानाच्या त्या उड्डाणाला परवानगी दिली जाते. हां, महत्त्वाचं म्हणजे वैमानिकाची याच्यात जबाबदारी काय असते की जिथून आपण उड्डाण करतो तिथली हवामानाची स्थिती, जिथं आपण विमान लँड करणार आहोत, म्हणजे आता कसं असतं, काही विमानं ही लांब पल्ल्याची असतात, तर त्याला मधीच एक स्टॉप पण दिला जातो, मधीच एक एका ठिकाणी लँड केलं जातं तिथे इंधन भरण्यासाठी म्हणा किंवा कशासाठी. तर जिथं आपण ते लँड करणार आहोत तर तिथे हवामानाची स्थिती कशी आहे, ती योग्य आहे नाही, हे सर्व विम वैमानिक पाहतो आणि त्याचा रिपोर्टसुद्धा तो तिकडे कंपनीला कळवत असतो आणि मग त्या विमानाला उड्डाण उड्डाणाला परवानगी दिली जाते. आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, आता अहमदाबाद विमान दुर्घटनेतून वाट वाचलेले एकमेव प्रवासी जे आहेत विश्वास रमेश, तर त्यांच्या सीटचा नंबर होता हा अकरा ए. आपण एक ही गोष्ट पण जाणून घेऊ की अकरा ए सीट ही नेमकी कशी असते. तर मित्र हो, हे एअर इंडियाचं ए आय एकशे एकाहत्तर हे विमान होतं आणि त्याच्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवास प्रवासी प्रवास करीत होते. त्याच्यातून दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि विमानातील सर्व क्रू मेंबर्स क्रू मेंबर्स हे वैमानिकाला किंवा विमानामध्ये ज्या ज्या गोष्टी हे होतात, गरज लागते, त्या त्या गोष्टींचा पुरवठा करण्याचं काम, तांत्रिक गोष्टी हे क्रू मेंबर्स करीत असतात. तर क्रू मेंबर्स सर्व जे होते त्यांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. विश्वास रमेश आश्चर्यकारकरित्या बचावलेला आहेत.
तर मित्र हो, हे ह्यांची जी सीट नंबर होती अकरा ए, तर या सीटचं मह हे काय, तर ते आपण पाहू. या सीटचं महत्त्व काय आहे. तर मित्र हो, अकरा ए ही सीट अशी आहे की जी घेण्यास प्रवासी बऱ्याच वेळा अनुत्सुक असतात. तर ते का अनुत्सुक असतात तर ते तुम्हाला सांगतो. अकरा ए ही सीट जिथं दुसरा क्लास सुरू होतो त्या क्लासच्या इथे, म्हणजे दु एका क्लासमधून दुसऱ्या क्लासच्या ह्याच्यामध्ये जाण्यासाठी एक मध्ये पार्टिशन आणि मध्ये एक दरवाजा असतो, तर त्याजवळची ही सीट असते. आणि विमानात आपण जेव्हा विमानातून उतरतो तेव्हा विमानाच्या बॅक साईडला विमानातून उतरायला जागा असते केलेली. तर बॅक साईडला बॅक साईडची सीट घेण्यामागे खूप लोकांची चढाओढ असते. पण पुढची सीट घेण्यामध्ये, म्हणजे जी पुढची सीट नक्की आहे पण विमानातून उतरायचंच असेल तर त्याला ह्या अकरा ए सीटवाल्या जो प्रवासी असतो त्याला शेवटी उतरायला लागतं. हे महत्त्वाचं. तर ह्याच्यामध्ये आणखी एक कारण, अकरा ए सीटच्या वर I think ए सीची किंवा कसलीही अशी विमानामध्ये यंत्रणा असते. ती यंत्रणा असल्यामुळे त्याला एकतर अकरा ए सीटला काही कंपन्यांमध्ये छोटीशी खिडकी असते किंवा काही कंपन्यांमध्ये खिडकीच नसते. त्यामुळे या ही सीट कोणाला नको असते. मित्र लक्षात घ्या, बघा बरं कसे विमानाची सीटची रचना कशी असते. तर विमानामध्ये तीन तीन क्लास असतात, एक सामान्य प्रवाशांसाठी, एक बिझनेस क्लास आणि एक एक्झिक्युटिव्ह क्लास. या तीन क्लासमध्ये हा सामान्य प्रवाशांसाठीचा जो क्लास आहे त्या क्लास आणि पुढचा जो कुठला क्लास असेल बिझनेस किंवा एक्झिक्युटिव्ह क्लास, तर ह्या दोन क्लासमध्ये एक पार्टिशन असतं आणि तिथे दरवाजा असतो. त्या दरवाजानजीकच ही सीट असते. दरवाजा म्हणजे कुठल्या दुसऱ्या क्लासमध्ये जाण्यासाठी जो दरवाजा असतो तो, बाहेर उतरण्यासाठीचा दरवाजा नव्हे. तर त्या दरवाजामध्ये आणि त्या दरवाजाजवळच ही सीट असते आणि यांच्या डोक्यावर, ह्या सीटच्या डोक्यावर अशी एक यंत्रणा असते. I think ती ए सीची असावी. त्यामुळे ह्या बहुतांशी विमानांमध्ये इथे विंडो सीट नसते आणि विंडो सीट असली तर ती खूप छोटी असते, त्यामुळे बाहेरचं काहीच तुम्ही बघू शकत नाही. त्यामुळे ही सीट घेण्यामागे लोक अनुत्सुक असतात आणि तीच सीट या हे जे प्रवासी आहेत वाचलेले विश्वास रमेश त्यांना मिळाली आणि त्यांच्यासाठी ती सीट लकी ठरली. मित्र, हे विश्वास रमेश जे आहेत ते लंडनमध्ये वीस वर्षांपासून राहतात आणि ते काही दिवसांपूर्वी भारतात आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी आलेले होते.
आणि ते या दुर्घटनेतून आश्चर्यकारक म्हणता येईल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की देव आहे या दुनियेमध्ये, हे जे आपण म्हणतो, तर ते त्यांना नक्की प्रत्यय आला असेल की एकमेव, आता मला सांगा, दोनशे बेचाळीस लोकांमधून तुम्ही वाचणं ही केवढी मोठी देवाची देणगी आहे. हा एक महत्त्वाचा तर विषय आहेच. आणि मित्र, विमानाचं एक हे राहतं असं की पाच फुटावरनी जरी विमान पडलं तरी ते विमान विमानाला आग लागण्याची शक्यता असते. त्यामुळे विमानाचा कसं आहे माहिती आहे, एवढ्या उंचावरून पडलं म्हणून खूप मोठं हे झालं असं नाही, विमानाला क्षणात आग लागते, कारण विमानामध्ये काही हजार लिटर पेट्रोल असतं आणि त्या पेट्रोलच्या टाकीला जरा जर धक्का पोचला तरी विमान बर्न होतं, आग लागते विमानाला. आता ही आग लागणं आणि एकदा पेट्रोलच्या टाकीपर्यंत आग पोचली की तिचा भडका उडायला किती तुम्हाला वेळ लागतो कमी, हे तुम्हाला माहीत आहे. बरं, विमानामध्ये अशी कुठलीही यंत्रणा असते की लोकं आपत्कालीन परिस्थितीत कुठेतरी उड्या मारू, जसे बसमध्ये असते किंवा आपण जे छोटा कार असतील, ट्रक असतील, तिथून कुठून ना कुठून आपण उडी मारू शकतो. तसे विमानामध्ये कुठलीही यंत्रणा असते. एकमेव जिना असतो, तो सुद्धा वैमानिकानं उघडल्यानंतर तो उघडतो, त्याशिवाय आणि तिथे पण परत तो जिन्यावरनी खाली उतरायला लागतं. असं काही नाही की उडी मारून उतरला, असं होत नाही. या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे विमानात एकदा विमानाला आग लागली की आपण वाचण्याची शक्यता कमीच असते. हे एक महत्त्वाचं आहे. आता काही कंपन्या या अपघातामुळे सावध झाल्यात आणि त्यांनी एक अशी यंत्रणा काढण्याचा एक निर्णय घेतलेला आहे की आपत्कालीन परिस्थिती जेव्हा अशी होते, जशी परवा झाली, तर त्यावेळी जो प्रवासी भाग असतो, प्रवासी भाग जो असतो तर तो त्याचवेळी इंजिनच्या भागापासून अलग होईल आणि त्याच्यासाठी एक विमानामध्ये पॅराशूट यंत्रणा ठेवली जाईल. ते पॅराशूट ओपन होईल आणि ते जो भाग असेल प्रवाशांचा भाग, तो त्या पॅराशूट ओपन झा पॅराशूट त्याची काळजी घेईल आणि पॅराशूट तो हलकेच पॅराशूटच्या मदतीनं ते जो भाग असेल विमानाचा तो भाग खाली लँड करेल, जमिनीवर लँड करेल. आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये अशी यंत्रणा जेव्हा येईल तेव्हा वैमानिकाचं काय, तर वैमानिकाला दुर्दैवानं काहीच करता येणार नाही. वैमानिकाला त्याला मृत्यूला सामोरंच जावं लागेल असे जेव्हा अशी जेव्हा आपत्कालीन परिस्थिती होते. पण प्रवासी वाचू शकतात अशी एक कल्पना सध्या काही कंपन्यांमध्ये येते आहे. भविष्यात ती गोष्ट सत्यात उतरू शकते. तर मित्र हो, ह्या वैमानिकाबद्दल परवा जो जो वैमानिक होते दोन, ते दोन्ही खूप मोठे पायलट होते. ते नवीन पायलट जे होते त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करत, एवढे प्रशिक्षित ते होते. आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही मोठा पायलट असला तरी त्याला एक एक वर्षभरानं एक एक वर्षभरानं त्याची परत त्याला ट्रेनिंगला काढलं जातं, कारण जे गोष्टी आहेत त्या अपडेट करण्यासाठी, त्या गोष्टी परत व्यवस्थित तो करतो आहे का हे केलं जातं. त्याला ट्रेनिंगमध्ये सगळ्या नवीन नवीन गोष्टी तर शिकवल्याच जातात, पण ज्या काही जुन्या आहेत त्या तो व्यवस्थित हँडल करतो ना हे पाहिलं जातं. त्यामुळे कितीही तुम्ही प्रशिक्षित असा, कितीही हुशार असा, तुम्हाला एक वर्षभरानं ट्रेनिंगसाठी काढलं जातं. आता मित्रांनो, हे वैमानिक ह्या वैमानिकाबद्दल असं सांगितलं जातं की ह्या वैमानिकांना जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती येते असं जेव्हा त्यांना कळलं, तेव्हा त्यांनी त्वरेनं विमान खाली घेतलं आणि खाली घेऊन ते मेडिकल कॉलेजची जी मेस हे होतं, हॉस्टेल होतं, त्याच्यावर धडकवलं. आता ते धडकवण्यामागे त्यांचा हेतू काय होता, तर त्याच्या पुढे खूप मोठी मानवी वस्ती होती आणि हे विमान पडणारच होतं, कुठे ना कुठे पडलं असतं आणि ते मानवी वस्तीवर जर पडलं असतं तर प्रचंड जीवितहानी झाली असती. त्यामुळे त्यांनी त्वरेनं विमान खाली घेऊन ते इमारतीवर धडकवलं. त्यामुळे कमीत कमी जे इतर प्रवासी होते विमानाच्या बाहेर, म्हणजे आता जेवणारे जे विद्यार्थी होते त्यांचा याच्यामध्ये मृत्यू आला चोवीस एक लोकांचा, मुलांचा, तर ते कमी झाले जीवितहानी. ती जर मानवी वस्तीवर जर कुठे पडलं असतं तर किती जीवितहानी झाली असती माहिती नाही, कारण जवळपास एक अर्धा एक किलोमीटरचा परिसर या विमानामुळे होरपळला गेला. म्हणजे बघा, तर मित्र, हे विमानाचे विमा वैमानिकाच्या ज्या गोष्टी असतात त्या ह्या अशा असतात, आव्हानात्मक असतात आणि त्या आव्हानाला प्र पट काही सेकंदामध्ये सामोरं जावं लागतं. काही सेकंदामध्ये विचार करून जास्तीत जास्त जीवितहानी कसं, कमीत कमी जीवितहानी कशी होईल याची काळजी घेतली जाते. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.